तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, प्रथमेश भाऊ यांनी आता गाडीची डिलिव्हरी घेतलेली जितोय फोर हंड्रेड सी एन जीमध्ये. तर आपल्याला त्यांचा अनुभव ते शेअर करतील. तर कसं वाटलं तुम्हाला जय बालाजी मोटर्सवर गाडी घेताना, तुमचा अनुभव कसा होता बोला.
एकदम चांगल्या प्रकारची सर्व्हिस आणि सब सर्व डॉक्युमेंटेशन व सगळं एकदम चांगला होता.
स ओके.
अनुभव आमचा खूप चांगला होता.
आणि प्राईज वगैरे तुम्हाला कशी वाटली?
एकदम ओके प्राईजमध्ये आम्ही जे ठरवून आलो ते त्याप्रमाणे नेगोशिएबल करून भेटले.
त्यांनी एकदम म्हणल्याप्रमाणे निगोशिएबल करून दिले. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. तर भाऊंना अभिनंदन, नवीन गाडी त्यांनी घेतली इथून जय बालाजी मोटर्सवरून. जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जय बालाजी मोटर्सला. त्यांचा पत्ता सांगायचा झाला तर पुणे सोलापूर हायवे मित्रांनो, पुणे सोलापूर हायवेला शेवाळवाडी भाजी मार्केट तिकडं भरतं. इकडं शेजारी पाहिलं तर डोनेचं शोरूम आहे की या गाडीचं शोरूम आहे आणि त्या शेजारी रेमंडचं शोरूम आहे. रेमंड शोरूमच्या शेजारी तुम्हाला मित्रांनो जय बालाजी मोटर्स दिसल. लोणी काळभोरकडे जाताना आता पुणे सोलापूर हायवे मित्रांनो, हा शेवाळवाडीमध्ये त्यांचं शोरूम आहे जय बालाजी मोटर्स. बाकी मित्रांनो डिस्क्रिप्शन कॉला, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं डायरेक्ट पत्ता भेटेल इथला. बाकी त्यांचा स्टॉक बघून घ्या, बेस्ट असा स्टॉक आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहेत सगळ्या, पिकअप वगैरे आहेत, बडे दोस्त पण आहेत आपल्याकडे. आणि जवळपास मित्रांनो बघून घ्या, कॅरी गाड्यांचा आपल्याकडे बाजार आहे, जवळपास दहा बारा गाड्या आहेत आपल्याकडे, डिझेलमध्ये सी एन जीमध्ये आहेत सगळ्या आपल्याकडे जे त्या गाड्या अवेलेबल आहेत. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता पिकअप वगैरे दोस्त आहेत, बडा दोस्त बघून घ्या, इथं बडा दोस्त आहे, हा बी बडा दोस्त आहे, हा बी बडा दोस्त आहे, पाच बोल्टी दोस्त आहेत, सुप्रो आहे. या इकडं जर पाहिलं मित्रांनो तर आपल्याकडे बघून घ्या तुम्ही टाटा एस वगैरे आहेत. आणि या बाजूला बघून घ्या इंट्रा वगैरे आपल्याकडे, इंट्रा व्ही फिफ्टी आहे, इथे पण व्ही फिफ्टी आहे, व्ही थर्टी आपल्याकडे, व्ही टेन आहे. त्याचबरोबर जितोचा पण चांगला मला मोठा स्टॉक आहे आपल्याकडे. बरं, असे जवळपास चाळीस पन्नास गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. कुठलीही कमर्शियल गाडी पाहिजे असेल बिनधास्त दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या किंवा दिलेल्या ॲड्रेसवर या, तुम्हाला बेस्ट किमतीमध्ये गाड्या देऊ. ऑल महाराष्ट्र लोन होतं, न ऐंशी टक्क्यापर्यंत लोन करून देऊ आपण. त्याच्यावर सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतात. बाकी चला आपण जो तो व्हिडिओ सुरू करू. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्यासोबत आहेत जय बालाजी मोटर्सचे ओनर अनुप सर आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत मनोज सर पण आहेत.
नमस्ते.
<clears throat> तर आपण यांना आज आलेलो आहे, आपण यांच्याकडे कमर्शियल गाड्या कव्हर करणार आहेत. त्यांच्याकडे भरपूर असं कमर्शियल गाड्यांचा स्टॉक आहे. व्हिडिओ सुरुवातीला तुम्ही डेमोमध्ये पाहिलंच असेल. तर आपल्याला अनुप सर जे ते जय बालाजी मोटर्सबद्दल सांगतील, त्यांच्या काय ऑफर्स आहेत वगैरे, ते सर्व आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन करतील. तर सर सांगा.
आपण पाडव्यानिमित्त आज खास ऑफर आणली आहे आपल्या ग्राहकांकरता. सी एन जी गाड्यांना आपण शंभर टक्के लोन करून देणार. दोस्त, पिकअप या गाड्यांना या सेगमेंटला शंभर टक्के लोन आपल्याकडे अवेलेबल आहे, ते बी ऑल महाराष्ट्र. म्हणजे फक्त दहा ते वीस हजार रुपये घेऊन या आणि गाडी घरी घेऊन जा.
आपल्याकडे पाडवा सण येतोय, गुढीपाडवा, तर त्याबद्दल आपल्याकडे काय ऑफर्स आहेत का?
ऑफर्स आहेत ना सर.
हां हां
यूट्यूबच्या मार्फत जर तुम्ही आले पाडव्यानिमित्त खास तुम्हाला दोस्त गाडी करता आमच्याकडे खास ऑफर आहे. गाडीची किंमत सहा लाख केली ऑफर, बावीसची मॉडेल आहे, सी एन जी डबल टाकी, तर फुल अँड फायनल तुम्हाला पाच लाख तीस हजार रुपयाला गाडी भेटेल आणि त्याला शंभर टक्के सुद्धा लोन अवेलेबल आहे आपल्याकडे, करून भेटेल ऑल महाराष्ट्र.
हां अच्छा, आणि बाकीच्या गाड्यांवर पण निगोशिएबल असणार किंमत?
हो, निगोशिएबल आहे अमाऊंट
अच्छा,
नव्वद ते शंभर टक्क्यांना प्रयत्न करू आपण.
ऑल महाराष्ट्र.
नव्वद ते शंभर टक्के होईल ऑल महाराष्ट्र. आणि मला एक विचारायचं होतं, जर समजा आपण हे जे ऑफर धरल्यात आता पाडव्यानिमित्त सांगितलेत, पण जर पाडवा जर होऊन गेला आणि कस्टमर एखादा आलं सेम ऑफर घेऊन आम्हाला याच ऑफरमध्ये गाडी द्या, तर कसं करणार आपण सर?
तरी सुद्धा ऑफर तुम्हाला भेटेल. जर तुम्ही आले ऑफिसला, तुम्ही मला सागर सरांचा व्हिडिओ दाखवला, तुम्हाला शंभर टक्के त्या ऑफरचा लाभ भेटेल,
हां, तर मित्रांनो तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय म्हणून आम्हाला डिस्काउंट द्या, ऑफर द्या, तुम्हाला जे तो नक्की भेटणार जय बालाजी मोटर्सवर.
नक्की लाभ भेटेल.
तर चला मित्रांनो, आपण जो तो व्हिडिओ सुरू करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जय बालाजी मोटर्सवर. व्हिडिओ स्टार्टिंगला तुम्ही त्यांचा स्टॉक पाहिला असेल. तुम्हाला जे पाहिजे ती कमर्शियल गाडी मित्रांनो आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जो होतो खास कॅरी लव्हरसाठी होणार आहे. म्हणजे आपल्याकडे जवळपास सीएनजी गाड्या पण भरपूर आहेत, डिझेलमध्ये पण आपल्याकडे कॅरी आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅरी दाखवतो. तर मित्रांनो सुरुवात जी आहे ती आपण एकदम स्वस्त कॅरी दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे एकदम बजेटमध्ये कॅरी आहे आपल्याकडे डिझेलमध्ये. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, गावाकडे डिझेल कॅरीला जास्त डिमांड असते, कारण कसं सीएनजी शक्यतो गावाकडे भेटत नाही ग्रामीण भागामध्ये, त्यामुळं डिझेल गाडीला चांगला डिमांड असतो. तर बघू शकता कॅरी डिझेल असणार आहे, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. आता मी तुम्हाला एका गाडीचं कॅबिन दाखवतो खोलून, कारण कसं आहे मित्रांनो गाड्या खूप जवळजवळ लावलेल्या आहेत. एकदा बघून घ्या, कॅबिन असं आतून साधा आणि सिंपल असणार आहे गाडीचं. मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. आणि कसं आहे मित्रांनो, सध्या गुढीपाडवा येणार आहे, त्यामुळे स्पेशल ऑफर जे आहे ते चालू आहेत आपल्या जय बालाजी मोटर्सवर. आता हिची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार अठराचं मॉडेल आहे मित्रांनो. चार लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. आणि जवळपास मित्रांनो एक साडेतीन पावणे चार लाखापर्यंत लोन पण जे ते करून देऊ तुम्हाला गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जय बालाजी मोटर्सला भेट द्या. सध्या गुढीपाडवा निमित्त ऑफर सुरू आहे, तुम्हाला एकदम बेस्ट डीलमध्ये कमर्शियल गाडी भेटणार आहे. आणि लोन मित्रांनो ऑल महाराष्ट्र करून देतो आपण. लोन जे ते ऑल महाराष्ट्र होईल आणि जवळपास नव्वद टक्के नव्वद ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत तुम्हाला जे ते आपण लोन करून देणार आहोत गाडीवर. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, कॅरी सी एन जी असणार आहे मित्रांनो ही. एम एच नऊचं पासिंग आहे, कोल्हापूरची गाडी. कंडिशन एक नंबर, एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये गाडी बघून घ्या तुम्ही एकदा. बॉडी वगैरे पाहिली, ओपन बॉडी राहणार आहे, वरती पाळणा पण आहे, आतून कंडिशन पण चांगली मित्रांनो, एकदम ब्रँड न्यू गाडी आहे. टायर पण चांगले, टायर टप्पे मस्त आहेत गाडीचे. चला मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, कॅरी सी एन जी असणार आहे दोन हजार तेवीस. आणि किंमत आपण फुल आणि फायनल पाच लाख चाळीस हजार रुपये डिमांड करतोय गाडीचे. अजून पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील मित्रांनो, लोन वगैरे करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जिथे जय बालाजी मोटर्सला भेट द्या.
पुढची बघू शकता कॅरी असणार आहे डिझेलमध्ये, एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील, ओपन बॉडी असणार आहे. बघून घ्या, पाळणा बॉडी वगैरे एक नंबर आहे गाडीची. आता मी तुम्हाला हिची डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो हिची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहील आणि चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये डिमांड करतोय आपण. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पैसे जे ते मित्रांनो ऑन टेबल निगोशिएबल राहील. जेव्हा आपण व्यवहाराला बसू तेव्हा नक्की तुमचा मान सन्मान ठेवून जो बेस्ट किमतीमध्ये गाडी देण्याचा प्रयत्न करू. पुढची गाडी बघून घ्या, कॅरी सी एन जी राहणार आहे. तर मित्रांनो पुढची कॅरी पण बघू शकता, व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एकदम मिंट असणार आहे. एम एच अकराचं पासिंग आहे, साताराची गाडी आहे, ओपन बॉडी असणार आहे. आता मी तुम्हाला एक ती पण कॅरी खोलून दाखवलेली आतून सेम तशीच गा गाडी जी ती आतून असणार आहे मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक गाडी खोलून दाखवत नाही कारण व्हिडिओ भरपूर जो तो मोठा होईल. डायरेक्ट डिटेल काय सांगतो, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, पाच लाख पंच्याहत्तर हजार डिमांड करतो. हिचे पण पैसे ऑन टेबल नक्की निगोशिएबल राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जय बालाजी मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता, ही पण कॅरी सी एन जी राहणार आहे, ग्रे कलरमध्ये, सिल्वर कलर. बाकी ही पण ओपन बॉडी असणार आहे, सी एन जीमध्ये असणार आहे, एम एच अकरा असणार आहे, ही पण एम एच अकरा साताराची गाडी असणार आहे. तर मित्रांनो हे पण मॉडेल जे ते दोन हजार तेवीस नोव्हेंबरचं राहणार आहे. याची पण आपण पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये डिमांड करतोय. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जय बालाजी मोटर्सला भेट द्या. आता तुम्हाला ही डिझेल गाडी मी दाखवली होती मित्रांनो, तर ही पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना एक कॅरी पाहिजे डिझेलमध्ये, त्यांच्यासाठी चांगला ऑप्शन आहे मित्रांनो. दोन हजार अठराची गाडी आहे, साडेचार लाख रुपये डिमांड करतोय आपण हिचे. पुढची बघून घ्या, ही पण कॅरी असणार आहे सी एन जीमध्ये. आता सी एन जी म्हणल्यावर चांगला मायलेज असतोय गाडीला. तुमचं सिटीमध्ये रनिंग असेल तर बिंदास्त डोळे झाकून घ्या गाडी, गाडीला एवढा मेंटेनन्स वगैरे काय नसतो. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवड, कॅबिन वगैरे तुम्हाला माहीतच आहे. ओपन बॉडी राहील, पाळण्यासहित एक नंबर गाडी, टायर टप्पे पण चांगले, पेपर सगळे क्लिअर आहेत. सगळ्या गाड्यांचे मित्रांनो पेपर जे ते क्लिअर असणार आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. बाकीचे डिटेल सांगायची झाली, तीचचं मॉडेल आहे मित्रांनो. आणि तुम्ही कागदवर पाहू शकता, इथं बत्तीस हजार किलोमीटर रनिंग झालेले फक्त. पाच लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय, पण या गाडीवर खास ऑफर आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त ही गाडी आपल्याला पाच लाख दहा हजार रुपयामध्ये सोडायची आहे. त्यात पण तुमच्यासाठी ऑन टेबल पैसे थोडेफार निगोशिएबल राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर जे ते कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या. त्यांच्याकडे मित्रांनो चांगला असा स्टॉक आहे कॅरी गाड्यांचा. मी तुम्हाला कॅरी गाड्यांचा स्टॉक जो तो आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण जवळपास मित्रांनो एक दोन तीन चार पाच सहा गाड्या कव्हर केलेल्या आहेत. अजून दोन गाड्या मित्रांनो बाहेर उभ्या आहेत, त्या आपण तुम्हाला दाखवतो. दोन्ही त्या पण सी एन जी असणार आहे. आपल्याकडे डिझेलमध्ये कमी ऑप्शन आहे, डिझेलमध्ये आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. तुम्हाला अजून पाहिजे असेल अजून आपण अवेलेबल करून देऊ, पण सध्या दोन आहे आणि कमी किमतीमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर या आणि जय बालाजी मोटर्सला भेट द्या. डिझेल गाडी पाहिजे असेल तर. सी एन जी गाड्यांमध्ये आपल्याकडे सात सहा सात गाड्या आपल्याकडे सी एन जीमध्ये आहेत. तर चला मी तुम्हाला पुढची सी एन जी पण दाखवतो. आता ही कॅरी सी एन जी बघून घ्या तुम्ही, कंडिशन एक नंबर, ओपन बॉडी राहणार, पाळणा वगैरे, टायर टप्पे एक नंबर आहे, एम एच पंचवीसचं पासिंग राहील, गाडीची कंडिशन मस्त आहे. बाकीची डिटेल काय ती सांगतो. मॉडेल आहे दोन हजार तेवीसचं मॉडेल राहील आणि पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये डिमांड करतो हिचे.
ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. जेव्हा आपण याल, व्यवहाराला बसाल, समोरासमोर व्यवहार करू आपण. तुम्ही गाडी वगैरे चालवून बघा, एक नंबर कंडिशनमध्ये आपल्याकडे सगळ्या गाड्या आहेत. आणि जेव्हा आपण व्यवहाराला बसू तेव्हा नक्की तुमचा जो तो मान सन्मान ठेवून आपण एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला जी ती गाडी देणार आहोत. पुढची गाडी बघू शकता, ही पण कॅरी सी एन जी राहणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे एवढी एक डब्बा पॅक बॉडी म्हणून जी ती गाडी आहे आपल्याकडे. बाकी तुम्ही पाहिलं तर सर्व जवळपास ओपन बॉडीमधूनच आहेत. ही एक आपल्याकडे म्हणजे ही गाडी तुम्ही घेऊन कुरिअर कंपनीला वगैरे लावू शकता, जेणेकरून तुम्हाला एक महिन्याला चांगलं स्टेबल इन्कम जे ते येत राहील. बाकी एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे, सी एन जी असणार आहे कॅरी. बाकीची डिटेल सांगतो तुम्हाला. हिची काय तर मित्रांनो, या गाडीवर पण तुमच्यासाठी एक खास ऑफर आहे. मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. आपण पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो गाडीचे, पण पाच लाख चाळीसमध्ये आपण तुम्हाला गाडी देणार आहे मित्रांनो. आता तुम्ही एकदा इथं आले की तुम्हाला अजून मित्रांनो बेस्ट बेस्ट एकदम तुमचा मान सन्मान ठेवून नेगोशिएबल किमतीमध्ये तुम्हाला गाडी देणार आहे. बाकी मित्रांनो, जय बालाजी मोटर्सचा पत्ता तुम्हाला माहीतच आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक टाकतो, तर तिथे मित्रांनो तुम्ही क्लिक करा. क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट मित्रांनो इथे जय बालाजी मोटर्सला याल तुम्ही. यांच्या शेजारीच पाहिलं तर मित्रांनो रेमंडचं शोरूम आहे, कपड्याचं दुकान आहे रेमंडचं. रेमंडच्या शोरूमला लागूनच मित्रांनो यांचं तुम्हाला कमर्शियल गाड्यांचं दिसणार आहे. हा जर हा हायवे पाहिला, पुणे सोलापूर हायवे एकदम तुम्ही गुगल आपलं एकदम मित्रांनो तुम्ही लिंक आपलं एकदम मित्रांनो तुम्ही डिस्क्रिप्शनला उघडा, डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेली गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक करा. डायरेक्ट तुम्ही मित्रांनो जय बालाजी मोटर्सला याल. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.